Thank you, Madam Speaker. Madam Speaker, today I rise to celebrate North American Film Association, NAFA, N A F A, NAFA, an organization dedicated to promoting Marathi cinema and culture in North America. By making Marathi cinema more accessible, NAFA aims to preserve Maharashtrian rich culture, heritage, bridge cultural boundaries, and create a more diverse arts and cultural space. NAFA is having a film festival of Marathi films in San Jose, California on July twenty-fifth to twenty-seventh, twenty twenty-six, and I wish to convey my best wishes to NAFA. I also want to recognize Mister Abhi Gholap, an accomplished filmmaker and founder of NAFA. Abhi Gholap is also deeply committed to service, supporting children with leukemia in rural India through the Gigi Bhau Foundation. नाफासाठी या मराठी खासदाराकडून खूप खूप शुभेच्छा. I yield back.
The gentleman's time has expired. For what purpose?
North अमेरिकेत मराठी चित्रपटांना लोकप्रियता मिळावी आणि आपल्या समृद्ध मराठी संस्कृतीची माहिती संपूर्ण अमेरिकेतील लोकांना परिचित व्हावी या हेतूतून प्रसिद्ध उद्योजक आणि देऊळ आणि भारतीय या दोन चित्रपटांचे निर्माते सुवर्ण कमळ राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित अभिजित घोलप यांनी नॉर्थ अमेरिकन मराठी फिल्म असोसिएशनची नाफाची स्थापना गेल्या वर्षी केली आहे. मराठी चित्रपट कला संस्कृतीच्या माध्यमातून दरवर्षी अमेरिकेत मराठी चित्रपटांचा भव्य सोहळा अमेरिकेतील कॅलिफोर्निया राज्यातील सॅन होजे येथे आयोजित करण्यात येतो. या महोत्सवाची दखल अमेरिकेच्या संसदेने नुकतीच घेतली आहे. अमेरिकेतील मराठी खासदार श्री ठाणेदार यांनी अमेरिकन संसदेतील सभागृहात या महोत्सवाची आणि आयोजक अभिजित घोलप यांची माहिती दिली आहे. संपूर्ण माहिती दिल्यानंतर त्यांनी नाफासाठी या मराठी खासदाराकडून खूप खूप शुभेच्छा असे देखील म्हटले आहे. श्री ठाणेदार संसदेत नाफा महोत्सवाबद्दल भाषण करताना पुढे म्हणाले की, मॅडम स्पीकर, नाफा या संस्थेचा उगम मराठी चित्रपटांसाठी झाला आहे. नॉर्थ अमेरिकेत या संस्थेच्या कार्यातून मराठी चित्रपट कला आणि महाराष्ट्रातील समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या मराठी संस्कृती परंपरेचा जतन आणि संवर्धन करण्याचे महान काम होत आहे. नाफाच्या माध्यमातून अभिजित घोलप महाराष्ट्र आणि नॉर्थ अमेरिकेसाठी सांस्कृतिक दुवा ठरत आहेत. नाफासाठी या मराठी खासदाराकडून खूप खूप शुभेच्छा.
हॉलिवूडच्या धर्तीवर मराठी चित्रपटसृष्टीला जागतिक वैभव मिळवून देण्यासाठी अभिजित घोलप यांच्या दूरदर्शी संकल्पनेतून उदयास आलेल्या नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशन अर्थात नाफा द्वारे मराठी चित्रपटांना अमेरिका, कॅनडामध्ये भव्य कॅनव्हास प्राप्त झाला आहे. हॉलिवूडच्या बेव्हर्ली हिल्सपासून अवघ्या काही मैलांवर असलेले सॅन होजे येथे नाफाचा यावर्षी तीन दिवसांचा अनोखा दैदिप्यमान सोहळा संपन्न होणार आहे. मराठी तारे तारकांसोबत हॉलिवूडमधील दिग्गजांचीही उपस्थिती या महोत्सवात असणार आहे. स्नोफ्लॉवर, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई, छबिला, प्रेमाची गोष्ट दोन आणि रावसाहेब या चित्रपटांचे नाफा महोत्सवात वर्ल्ड प्रीमियर होणार आहे. नाफा फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने येथील मान मराठी खासदार श्री ठाणेदार यांनी आमचे कार्य अमेरिकन संस्थेच्या मार्फत प्रकाशमान केले आहे. आम्ही त्यांचे विशेष आभारी असून त्यामुळे आमचा हुरूप अधिक वाढला आहे. कॅलिफोर्निया राज्यातील सॅन होजेचे महापौर मॅट महन, महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, अमेरिकेतील मराठी खासदार श्री ठाणेदार आणि महाराष्ट्रातून या सोहळ्यासाठी खास येणाऱ्या सर्व कलावंतांच्या उपस्थितीमुळे हा सोहळा विशेष ठरेल, असे नाफाचे संस्थापक अध्यक्ष अभिजित घोलप यांनी म्हणले आहे. नाफामध्ये यावर्षी पंचवीस ते सत्तावीस जुलै रोजी सॅन होजे येथील the California थिएटरमध्ये या भव्य मराठी चित्रपट महोत्सवाची सुरुवात होईल. पंचवीस जुलैला फिल्म अवॉर्ड्स नाईट रंगणार असून सव्वीस व सत्तावीस जुलैला महोत्सवासाठी निवडलेल्या पाच मराठी चित्रपटांचे वर्ल्ड प्रीमियर शोज, त्यासोबत सोळा शॉर्ट फिल्मचे premiere, students section, master classes, meet and greet, live performance आणि बरंच काही या महोत्सवात असणार आहे. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे, अमोल पालेकर, सचिन खेडेकर, महेश कोठारे, अश्विनी भावे, संध्या गोखले, सोनाली कुलकर्णी, गजेंद्र अहिरे, स्वप्नील जोशी, अवधूत गुप्ते, आदिनाथ कोठारे, वैदेही परशुरामी आणि मधुर भांडारकर या प्रमुख सेलिब्रिटींची उपस्थिती असणार आहे. नाफा महोत्सवासाठी अमेरिकेतील बी एम एमच्या सत्तावन्न महाराष्ट्र मंडळाचे सहकार्य लाभले आहे. R P S star news, संपादक प्रल्हाद चव्हाण.